आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आंबोरा हे स्थळ वैनगंगेच्या तीरावर विवेक सिंधू हा मराठीचा पहिला आद्य आद्य ग्रंथ आहे आणि या आद्य ग्रंथाची निर्मिती, आद्य ग्रंथाची रचना मुकुंदराज स्वामींनी आंबोरा या स्थळावर केली. आणि हे डॉक्टर नरांजे सरांनी आपल्या उद्बोधन करताना पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं. मुकुंदराज स्वामी या विवेक सिंधू ग्रंथामध्ये पवित्र बाणगंगेच्या तीरी पवित्र अंबानगरी तिथे प्रगटले श्रीहरी हरिनाथ आणि या हरिनाथाने आंबोऱ्याला या पवित्र भूमीमध्ये पाशुपत अस्त्राचं यज्ञ घेऊन या यज्ञामधून बारा वर्ष तप करून यज्ञ केल्यानंतर त्या यज्ञामधून हरिहरनाथाची पवित्र या ठिकाणी आपला चैतन्यस्वराची पवित्र पिंड निर्मिती झाली आहे अशी आख्यायिका आहे. या अंबानगरीमध्ये किंवा आंबोरा हे पूर्वीच्या या ठिकाणी सारंगधर नावाचं स्थळ आहे. जसं पवनी पवनसुत राजा होऊन या त्या ठिकाणी तसं त्या आंबोऱ्याला या एक पराक्रम.